समस्त वारकरी संप्रदाय ज्या श्री विठ्ठलाची भक्तिभावाने पूजा अर्चना करतात ते पांडुरंग श्री विठ्ठल खरंच विष्णू भगवानाचे अवतार आहेत का? दिंडी, वारी, श्री विठ्ठल, पांडुरंग हे आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं अलौकिक वैभवच आहे. दरवर्षी लहान थोर, महिला पुरुष सगळेच विठुरामाचा गजर करत टाळ मृदुंग वाजवत भक्तीच्या सागरात तल्लीन होऊन वारीत सहभागी होतात. कित्येक दिवस अनुवानी चालून शेवटी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीला पंढरपुरात श्री विठ्ठलाचे दर्शन घेतात आणि ही प्रथा शतकोनशतकं चालत आली आहे असे सर्वत्र सांगितलं जातं. पण आज आपण काही पुराव्यांनिशी श्री विठ्ठलाची वारी खरोखर कधी सुरू झाली, तिचा इतिहास काय व श्री विठ्ठल हे विष्णू भगवानाच्या 24 अवतारांपैकी एक आहेत का हे पाहूयात या व्हिडिओमध्ये. श्री विठ्ठल, विठोबा, पांडुरंग, पंढरीनाथ या वेगवेगळ्या नावांनी आपल्या पंढरीच्या राजाला म्हणजे विठ्ठलाला आपण संबोधत असतो. पण या नावाने संपूर्ण हिंदू पुराणात कुठेही विष्णू भगवानाच्या मुख्य दश अवतारांमध्ये किंवा सर्व 24 अवतारांमध्ये साम्य आढळत नाही व कितीही अपभ्रंश जरी झाला तरी दूरदूर तरी संबंध सुद्धा दिसत नाही. मग आपले पंढरपूरचे विठुराय नक्की कोण आहेत? तर याचा रिसर्च करत असताना मला एक लेखक संजय सोनवणी यांचं विठ्ठलाचा नवा शोध हे पुस्तक सापडलं. त्यात त्यांनी काही तथ्यांच्या आधारावर विठुराया कोण असू शकतात हे मांडलं आहे. त्यांच्या मते पांडुरंग, पुंडरीक, पंढरपूर आणि पौंड्रिक क्षेत्र या नावातच श्री विठ्ठलाचे मूळ रूप दडलेलं आहे. श्री विठ्ठल म्हणजे अन्य दुसरं तिसरं कोणी नसून पौंड्र या प्राचीन पशुपालक समाजातील एक महान शिवभक्त होते व त्यांनाच आज आपण श्री पांडुरंग विठ्ठल म्हणून पूजतो आहोत, भजतो आहोत. कारण श्री विठ्ठलाची पांडुरंग ही सर्वत्र व सर्वमान्य उपाधी आहे आणि याच पांडुरंग शब्दाने कर्पूर गौर शिवाचा निर्देश होत असला तरी विठ्ठल हा गौर नसून म्हणजे गोरा नसून काळा सावळा आहे. त्यामुळे ही उपाधी नसून त्यांच्या मूळ शैव रूपाचे वैष्णव उन्नयन आहे असे मत डॉक्टर माणिकराव धनपलवार आणि डॉक्टर राची ढेरे यांनी विठ्ठल म्हणजे शिव या लेखात दाखवून दिलेलं आहे. आता इथे शैव व वैष्णव रूप म्हणजे काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वेदांमध्ये 12 आदित्यांपैकी 11 भगवान शिवाचे मूळ निसर्ग प्रतिकात्मक रूप मानले जातात, तर एक विष्णू भगवानाचं. आणि आपल्या श्री विठ्ठलाचे रूप हे श्री वैष्णवांचे नसून शैव म्हणजे शिवाचा महान भक्त या स्वरूपात असल्याचं इतिहासात आढळतं. पण आपल्या वारकरी संत भक्तांची मान्यता ही श्री विठ्ठल म्हणजे रुसलेल्या रुक्मिणीची समजूत काढायला गोपवेशात आलेला कृष्णच आहे अशी आहे. पण ज्या पुंडलिकासाठी किंवा भक्त पुंडलिकासाठी श्री विठ्ठलाने धाव घेतली अशी कथा स्थल महात्म्यात येतात, त्या पुंडलिकाची किंवा पुंडलिकाची म्हणून जी समाधी आज आहे ती प्रत्यक्षात शिवालय आहे आणि हेही डॉक्टर ढेरेंनी सिद्ध केलेलं आहे. त्यांच्या मते स्थलपुराणात पंढरपुरालाच पौंड्रिक क्षेत्र म्हणून ओळखले जायचे आणि एवढेच नाही तर या स्थलपुराणाचे सुद्धा नाव पांडुरंग महात्म्य असे आहे. मग पांडुरंग ही उपाधी नसून श्री विठ्ठलाचे कुल नाव आहे आणि हे क्षेत्र त्यांच्याच कुळाने स्थापित केले असल्याने त्याला पौंड्रिक क्षेत्र हे नाव पडले आहे. पुढे काही कालावधीनंतर पौंड्रिक या नावाचे पांडुरंग असे सुलभीकरण झाले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पांडुरंग हे नाव पौंड्रिक या कुळनावावरून आले, पण पौंड्रिक हे नावच कुठून आलं? तर महाभारतात विश्वमित्रांच्या 100 मुलांपैकी पौंड्र, औंड्र, शबीर, मुतीब इत्यादी या मुलांनी भारताच्या दक्षिणेत येऊन स्वतःची राज्य वसवली होती, असं ऐतरेय ब्राह्मणा पुराणावरून दिसतं. अजून काही आख्यायिकानुसार पौंड्र, औंड्रांदी हे बळीराजाचे पुत्र होते व त्यांनी बंगाल, आंध्र, ओडिसा येथे सत्ता स्थापन केल्या. आता इथे आंध्र व ओडिसा ही औंड्र या शब्दाचे अपभ्रंश आहेत हे कळून येतं. तर महाभारत युद्धात पौंड्र हे दुर्योधनाचे बाजूने लढले होते व दक्षिणेतील तिरुवारूर, चिदंबरम या शहराची पर्याय नावे पंढरपूर अशी सुद्धा आहेत. आणि याच्यात अजून एक पुरावा म्हणजे बंगालमधील पौंड्रांनी पौंड्रपूर येथून राज्यकारभार चालवला होता असे ह्युन यंगस्तंग या चीनी प्रवासी महात्म्याने नोंदवून ठेवलेलं आहे. व सध्याच्या बांगलादेशातील महास्थानगड येथे या नगराचे अवशेषही आता अलीकडे सापडले आहेत. महाभारतात विदर्भाबरोबरच पांडुराष्ट्राचाही उल्लेख आहे. हे पांडुराष्ट्र पौंड्राशी निगडीत आहे, म्हणून पौंड्र समाजाने सर्वप्रथम दक्षिण भारतात वसाहती केल्या हे यावरून सिद्ध होतं. आणि हा काळ औंड्रांच्या म्हणजे आंध्र सातवाहनांच्या पूर्वीचा, किमान इसवी सन पूर्व 5व्या शतकापूर्वीचा असावा. म्हणजे महाराष्ट्रातील पंढरपूर मूळ पौंड्रपूर ही प्राचीन काळातील पौंड्रांची राजधानी होती यावरून स्पष्ट होतं. व या क्षेत्राला पौंड्रिक क्षेत्र का म्हटले गेले असावे हे पण यातून सहज लक्षात येतं. आता पांडुरंग हे नाव कसे आले हे आपण पाहिलं. आता श्री विठ्ठल नेमके कोण होते ते पाहूयात. तर महाभारतात पौंड्रवंशीय वासुदेव म्हणून राजा होता. तो पौंड्रिक वासुदेव या नावाने ओळखला जायचा. तो श्रीकृष्णांच्या विरुद्ध बाजूने लढत होता, म्हणून पुढे श्रीकृष्णाने त्यांना ठार मारलं. म्हणजे पौंड्रवंशीय राजे स्वतःला पौंड्रक अशी उपाधी लावत होते हे यावरून स्पष्ट होतं. आता पौंड्रक या शब्दाचे मराठी सुलभीकरण म्हणजे पांडुरंग असे झाले आणि तसेच पौंड्रक विठ्ठलाचेच पुढे पांडुरंग विठ्ठल असे सुलभ रूप बनले, कारण श्री विठ्ठलही पौंड्रवंशीयच होते. याचा साधा सरळ अर्थ असा की इसवी सन पूर्व 8व्या शतकामध्ये पौंड्र समाजातील जे पशुपालक कुरूप होते त्या समाजातील विठ्ठल नामक आद्य वसाहतकार किंवा थोर सम्राट हे श्री विठ्ठल असल्याचं समजतं. तर श्री विठ्ठलाची जी मूर्ती सध्या पंढरपुरात आहे ती पशुपालक वेशातील मूर्ती असल्याचं दिसून येतं, कारण जेवढ्या पण विष्णू अवताराच्या मूर्त्या आहेत त्यांच्या साऱ्यांच्या साऱ्यांच्या हातात शस्त्र असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर कसलंही शस्त्र नाहीये, कारण श्री विठ्ठल हे विष्णूही नाहीत आणि कृष्णही नाहीत. पण त्यांचे हे गोपध्यान पाहून यादवाच्या काळात विठ्ठलाचे वैष्णवीकरण करताना त्यांना गोपवेशधारी कृष्णाशी जोडलं गेलं आणि यातून हे स्पष्ट होतं. पण प्रत्यक्षात पौंड्रवंशीयांचे कृष्णाच्या यदुवंशाशी हाडवैर होते. याचेच उदाहरण महाभारताच्या युद्धात पौंड्र हे दुर्योधनाच्या बाजूने लढले होते हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर आता आपण श्री विठ्ठल कोण, त्यांचे पांडुरंग नाव विठ्ठल कसे पडले हे पुराणातील तथ्यांच्या आधारावर व लेखक संजय सोनावणे यांच्या विठ्ठलाचा नवा शोध या पुस्तकाच्या आधारावर पाहिले आहे. आता श्री विठ्ठलाची पूजा व वारी प्रथा कधीपासून सुरू झाली ते पाहूयात.
आपल्याकडे वारकरी संप्रदाय संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे आषाढ आणि कार्तिक महिन्यात पंढरपूरला जात असायचे व तिथूनच वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानतात. व तसं एका अभंगात संत बहिणाबाईंनी 1628 ते 1700च्या दरम्यान मांडला आहे. त्या अभंगात म्हणतात की संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया रचियले देवालया, नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ ध्वज उभारीला भागवत, भजन करा सावकाश तुका झालेशी कळस. आता यातील ज्ञानदेवे रचिला पाया या ओळीचा सरळ सरळ अर्थ असा होतो की ज्ञानदेव महाराजांनी वारीची प्रथा सुरू केली, पण संत तुकाराम महाराज यांनी ज्ञानदेव महाराजांची योग्यता व कार्य ज्या अभंगात वर्णवली आहेत त्यात ते म्हणतात की जयांनी घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची. आणि हेच सत्य आहे. श्री ज्ञानदेव यांच्या काळाच्या पूर्वीही वारकरी भक्त होते व पंढरपूरची वारी संत ज्ञानेश्वर यांच्या आधीसुद्धा चालू होती. ज्ञानेश्वरांचे वडील बरीच वर्ष पंढरपूरची वारी करत होते असे सुद्धा म्हटले आहे. सोबत पंढरपूरच्या मंदिरात 3 शिलालेख आहेत. त्याच्यात शेके 1131, शेके 1159 आणि शेके 1195चा उल्लेख आहे. आणि मी जसं तुम्हाला मागे सांगितलं की आपले श्री विठ्ठल हे किमान इसवी सन पूर्व 8व्या शतकातील महान सम्राट होते आणि त्यांचेच पुढं काही वर्षांनंतर यादवांच्या काळात एक छोटंसं मंदिर बांधण्यात आलं आणि हे मंदिरात असलेल्या शिलालेखावरून स्पष्ट होतं. आता तेव्हापासून आजपर्यंत लाखो भाविक विठुरायाकडे आवडीने पायी चालत जातात. पुढे 1300 ते 16व्या शतकात संत तुकारामांची पालखी, संत ज्ञानेश्वरांची पालखी ही पंढरपूरला जायला सुरुवात झाली. आता आपण श्री विठ्ठलाचा व पायी दिंडीचा संपूर्ण इतिहास पाहिला आहे आणि जसं गेल्या 1000 वर्ष आपण सर्व विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होतो तसेच पुढील येणाऱ्या काळातही होईल अशीच आशा. कारण ही दिंडी, पंढरपूर, चंद्रभागा ही आपल्या मराठी माणसांची प्रेरणास्रोत आहेत आणि हे आपल्याला दरवर्षी वारीतून दिसतेच. आणि हा इतिहास प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवला पाहिजे, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा व माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.